शिरोळ टॅलेंट सर्च परिक्षेत बांबरवाडी दत्तवाडचे सुयश. वेदांत चव्हाण व राजवीर पाटील केंद्रात द्वितीय. शिरोळ तालुका टॅलेंट सर्च परिक्षेत एस टी एस विद्या मंदिर बांबरवाडी दत्तवाड शाळेच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं. इयत्ता पहिलीतील यशस्वी विद्यार्थी पुढीलप्रमाणे: वेदांत प्रदीप चव्हाण ब्याण्णव, दत्तवाड केंद्रात द्वितीय. सारा सचिन चव्हाण शहाऐंशी, केंद्रात पाचवी. सई चिंतामणी धोंड शहात्तर, केंद्रात दहावी. पवन महेश चव्हाण सहासष्ट, केंद्रात पंधरावा. श्रेया गणेश चव्हाण, राजवीर कुरळे यांनी यश मिळवलं. इयत्ता दुसरीतील यशस्वी विद्यार्थी पुढीलप्रमाणे: राजवीर सचिन पाटील नव्वद, केंद्रात द्वितीय. श्री दिलीप चव्हाण ऐंशी, केंद्रात सातवा. अथर्व तातोबा धोंड यांनी यश मिळवलं. यशस्वी विद्यार्थ्यांना गटशिक्षणाधिकारी सौ भारती कोळी, बीट शिक्षण विस्तार अधिकारी अनिल ओमासे, केंद्र प्रमुख संजय निकम, केंद्र समन्वयक सुभाष कुरुंदवाडे, मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे यांचं प्रोत्साहन लाभलं, तर वर्ग शिक्षक निलेश माने यांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळा व्यवस्थापन समितीमार्फत कौतुक करण्यात आलं. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सचिन चव्हाण, दिलीप दत्तू चव्हाण, कोमल चव्हाण, नामदेव चव्हाण, चिंतामणी धोंड, पुंडलिक चव्हाण यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.